पोणी घातलेली आहे. डोनट घेऊया. डोनट आपल्याला पोणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. यू पिनच्या सहाय्याने आपण हे डोनट सिक्युअर करून घेणार आहोत. गंगावेणीमध्ये असं रबर लावून घेतलेलं आहे. हे रबर आता आपण ह्या डोनटमध्ये लावून घेणार आहोत. पूर्ण जो डोनट आहे त्याभोवती आपल्याला ही वेणी फिरवून घ्यायची आहे. पिनच्या सहाय्याने आपण हे पॅक करून घेणार आहोत. जर पातळ केस असतील तर आपण गंगावेणीचा ट्राय करून घेणार आहोत. बघा, वेणी मी अशी लावून घेतली आहे. पोणीचे दोन भाग करायचे आहेत. वेणी घालून घेऊया. शेवटपर्यंत वेणी घालून घ्यायची आहे. आपण ह्या साईडची वेणी घालून घेणार आहोत. अशा दोन वेण्या मी घालून घेतल्या आहेत आणि इकडनं अशी ही गंगावेणी लावलेली आहे. ही आपल्याला हा जो डोनट आहे यावर लावून घ्यायची आहे. You pin लावायची आहे. पॅक करून घेणार आहोत. जिथं जिथं डोनट दिसत आहे तिथं आपल्याला you pin लावून घ्यायचे आहे. काच घेतला आहे आणि I glue घेतला आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्रायडल बन करू शकतात किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये अशा प्रकारे हेअरस्टाईल करू शकता.